आईला त्रास देत असल्याच्या कारणावरून सख्या भावाच्या डोक्यात दगडी पाटा घालून खून केल्याप्रकरणी जिल्हा सत्र न्यायालयानं आरोपीला जन्मठेप आणि एक लाख रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे. निलेश बोरकर असं शिक्षा झालेल्या आरोपीचं नावे. अतिरिक्त सत्र न्यायाधीश पी पी जाधव यांनी हा निकाल दिलाय. ही घटना उरुळी देवाची येथील कोंडे वस्तीमध्ये एकोणीस जानेवारी दोन हजार वीस रोजी घडली होती. मंगेश बबन बोरकर असं खून झालेल्याचं नाव आहे. मंगेश बोरकर हा त्याची आई रत्नमाला बोरकर हिला त्रास देत होता. यावरून मंगेश आणि निलेश या भावांमध्ये वाद झाला. रागाच्या भरात निलेश यानं मंगेश याच्या डोक्यात दगडी पाटा घालून खून केला. लोणी काळभोर पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल करून निलेश बोरकर याला अटक केली होती. सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वप्नील लोखंडे यांनी या गुन्ह्याचा तपास करून सतरा एप्रिल दोन हजार वीस रोजी न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले होते. या खटल्यात सरकार वकील नामदेव तरळगट्टी यांनी काम पाहिले. त्यांना कोर्ट पैरवी म्हणून ललिता कानवडे यांनी सहाय्य केले. सरकार पक्षानं सादर केलेला पुरावा ग्राह्य धरून न्यायालयानं निलेश बोरकर याला जन्मठेप, एक लाख रुपये दंड आणि दंड न भरल्यास तीन महिने साधी कैद अशी शिक्षा सुनावली आहे. पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे यांनी या कामाकरिता प्रोत्साहन म्हणून कोर्ट पैरवी हवालदार ललिता कानवडे आणि तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वप्नील लोखंडे यांना दहा हजार रुपये बक्षीस मंजूर केलंय. गेल्या चार महिन्यात लोणी काळभोर पोलीस ठाण्यातील सहा गुन्ह्यात आरोपींना शिक्षा सुनावण्यात आली आहे.